श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्रात एकूण 52 अध्याय आहेत. gurucharitra आपल्याला काय शिकवते? 1. आपली चूक नसताना दुसऱ्याकडून झालेला त्रास हे आपले प्रारब्ध असते. 2. आपण मदत करत असतो त्यावेळी वैश्विक शक्तीने ती मदत पोचवण्यासाठी आपली निवड केलेली असते. 3. आपल्या मनात सतत शंका असतात, कारण आपल्याला चमत्कार व्हावेत असे वाटत असते. ही शंका जाऊन ठाम श्रद्धा आली की शंका दूर होते. 4. यांत्रिकपणे देव सापडत नाही, मग कितीही ठिकाणी धावपळ करा. 5. मनुष्यरूपातच बहुतेक गुरु भेटतात, पण कुणाला तरी गुरु मानायला मन धजावत नाही. त्यापेक्षा एखाद्या मूर्तीला गुरु मानणे सोयीचे वाटते. इथेच गल्लत होते, पण योग्य गुरु भेटणे हेही आपल्या कळकळीतूनच होऊ शकते. 6. काळ हा परमेश्वरालाही चुकला नाही, इतके क्रांतिकारी विचार गुरुचरित्रात आहेत. 7. आपली काही पापे असतात, ती आपल्या मानसिक वेदनेतून प्रायश्चित्त करवतात, त्याला पर्यायी उपाय नाही. 8. नृसिंह सरस्वती महाराजांनी संन्यास घेण्याचा उपदेश कधीच केला नाही. आपापली जगराहाटी चालवावी हे सांगितले आहे. 9. महाराज वैश्विक शक्तीच्या सूचनेने राहिल्यासारखे वाटतात. बाकीच्या घटना या घडत गेल्या, मुख्य कार्य ठरलेले होते. 10. अवतार हे काळाप्रमाणे होतात, दरवेळी एकाच रूपात येत नाहीत. 11. विज्ञान हे ज्ञानाचाच भाग आहे, अध्यात्म हा पाया आहे, पण जगराहाटी ही आपल्याला नेमून दिलेल्या कामातून पुढे जाते. आपले पात्र जे असेल ते आनंदाने निभवावे, पुढच्या खेळात वेगळे पात्र मिळेल.